नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या प्रमुख आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, आजची आपली ब्रेकिंग न्यूज आहे 7 डिसेंबरची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 2025च्या पेन्शन सुधारणा बाबतीत 5 मोठे फायदे मिळणार, शासनाची मोठी घोषणा. या संदर्भात स्पष्टीकरण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भात मोठी महत्त्वपूर्ण बातमी. पेन्शनची रिअल टाइम होणार ट्रॅकिंग. या संदर्भात सरकारकडून पेन्शनधारकांसाठी सुधारणाची मोठी घोषणा. 2025च्या पेन्शन सुधारणा घोषित. त्याच संदर्भाने पेन्शनधारकांना मिळणार मोठे 5 फायदे. पेन्शनधारकांना कोणते 5 फायदे मिळणार आहेत या उपरोक्त प्रश्नाचे संपूर्ण उत्तर जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. व्हिडिओ पाहताना व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे आपणास व्हिडिओतील व्हायरल केलेली माहिती आपणास प्राप्त होईल. तर चला पाहूया, आपण करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, 2025च्या वेतन पेन्शन सुधारणाची घोषणा मिळताच मिळणार 5 मोठे फायदे. पेन्शन रिअल टाइम होणार ट्रॅकिंग. चला तर पाहूया या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी पुढील प्रमाणे पाहूया. सरकारने 2025 साठी पेन्शन सुधारणेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारणेचा एक संच आणलेला आहे, ज्यामुळे आता लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळणार असून पेन्शनचे सुधारित फायदे मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पेन्शनधारकांच्या खात्यात पैसे जमा करणे किंवा किमान रक्कम वाढवणे असे पेन्शन प्रणालीमध्ये बदल करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट असून चला तर पाहूया पेन्शनधारकांना अजून कोणकोणते 5 फायदे मिळणार आहेत. त्या 5 फायद्याच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. फायदा क्रमांक 1, किमान पेन्शन मध्ये वाढ. सर्वात अपेक्षित बदलापैकी एक महत्त्वाचा बदल म्हणजे किमान मासिक पेन्शन पेन्शन रकमेत वाढ करणे, पात्रता आणि योगदानाच्या वर्षाच्या घटकावर आधारित किमान पेन्शन रक्कम वाढवणे हे आहेत. पूर्वीच्या किमान पेन्शन रक्कम 1000 रुपये प्रति महिना होती, तर आता वाढण्याची प्रस्ताव पुढे आला आहे. जीवन प्रमाणपत्र डिजिटलच्या संदर्भातील दुसरा फायदा जाणून घेऊया. 2025च्या पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी, कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी आता कोणत्याही बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता राहणार नाही. तर मोबाईल ॲपच्या इनबिल्ट फेस ऑथेंटिकेशन सिस्टीमसह हे प्रमाणपत्र आता घर बसल्या सहजपणे सादर करता येणार नाही. फायदा क्रमांक 3, ऑटो क्रेडिट आणि रिअल टाइम ट्रॅकिंगच्या संदर्भात माहिती पाहूया. पेन्शन वितरण प्रक्रिया पूर्णपणे संगणीकृत केली जाणार आहे. EPFOच्या पोर्टल आणि मोबाईलवरील ॲपद्वारे आता रिअल टाइम ट्रॅकिंग केले जाणार आहे. पेन्शनधारकांना आता प्रत्येक व्यवहारासाठी SMS द्वारे किंवा ईमेलद्वारे सूचना देण्यात येणार आहे. पेन्शनचे पैसे दर महिन्याच्या 1 तारखेपर्यंत आता जमा होणार आहे. फायदा क्रमांक 4, पेन्शन काढण्यासाठी लवचिकता आणि आपत्कालीन प्रवेश या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, पेन्शनधारक किंवा निवृत्तीधारक जवळ असणाऱ्या व्यक्तींना आपत्कालीन वैद्यकीय उपचार, लग्न व उच्च शिक्षणासाठी संबंधित खर्च भागवण्यासाठी आता जास्त कागदपत्राशिवाय त्यांच्या खात्यात रक्कम काढता येणार आहेत. पाचवा आणि महत्त्वाचा आणि शेवटचा फायदा, कर आणि व्याज या बाबतीतला लाभ होणार. सरकारने यापुढे असे स्पष्ट केले आहे की वैज्ञानिक मर्यादेत जमा होणारी पेन्शन आणि व्याज हे करमुक्त असणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 40 ते 50% वाढ ही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना पुन्हा एक आनंदाची बातमी मिळणार आहे आणि पुन्हा मिळणाऱ्या आनंदाच्या बातमीच्या संदर्भात आपण पुढील नवीन व्हिडिओच्या मार्फत या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.